चला बाय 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 बाय.
चला बाय बाय.
आम्ही येतो स्कूटी बाईकवर. बाय.
चला मस्त सगळेजण फॅमिली सकट.
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटलं नाही? कसं वाटलं? आम्ही आलो नाश्ता करायला, प्रांजूच्या आवडीचा रस्सा वडा. आणि इकडे मामी बसलेत, तिकडे मामा वगैरे बसलेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये सगळे मुलं गावाला आलेली आणि आता 2-3 दिवसांनी जाणार आहोत परत पनवेलला. तर आम्ही गावाला, आमच्या गावाला तर खूप एन्जॉय करतो, परंतु अशी कुठली ट्रिप नव्हती केली. तर आमच्या गावापासून जवळ आंजर्ले आहे, केळशी आहे, पर्यटन स्थळ आहेत ती. तर आज आम्ही तिकडेच चाललेलो आहोत. वन डे पिकनिक आहे, त्यासाठी सगळे फॅमिली आम्ही चाललो आहे. वर्षा इकडे, प्रांजू, मामी पण आले आहेत, अन्नाच आहे आणि जनी आई पण येणार आहे.
चला प्रांजू.
जनी येतेस ना? जनी आई नाही बोलते.
नाही बोलणार.
इकडे अजय येतोय आणि इकडे पदू. कुठे जायचं पदू?
फिरायला.
फिरायला. आणि आई पण येते. तर आम्ही सगळेजण चाललोय आणि गाडी मामाची येते, ती गाडी करूनच आम्ही चाललोय आणि मी माझी बाईक पण घेणार आहे. तर आम्ही जाणार आहोत आज आंजर्ले कडावचा गणपती, त्यानंतर मग पुन्हा बीच वगैरे, केळशीत वगैरे फिरणार आहोत. छान तिकडे पूर्ण दिवसभराचा आज बेत आहे. तर चला जाऊया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
पुरा गेली पुढं. चला आपण पण निघूया पाटणे. चला चला, तर आम्ही आता आमच्या रोडवरती आलेलो आहोत. गाडी घेऊन जायची आपल्याला, बुलेट खास करून. आणि पहिलाच असा प्रवास असणार आहे गावचा ट्रिप. आणि सगळेजण आणि गाडी आली मामाची, मामाची गाडी केली आम्ही. सगळेजण बसून जाऊया. चला, कोण कुठे बसणार आहे? पुढे बसणार आहे कोण? बसा. तू कुठे बसतोस?
हा असू दे, बस अशी.
चला सावकाश जावा.
मग तिला तिकडे टाका नाही तर चला bye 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 bye.
चला bye bye.
आम्ही येतो स्कूटी बाईकवर. बाय.
गावातून बाहेर पडताना जरा लेटच निघालोय. 9 वाजेपर्यंत निघणार होतो, पण मामाचा एक भाडा होता, तो सोडून आला तो. गावचा निसर्गरम्य वातावरण आणि मस्त आबूट पडलाय आता, बरं वाटतंय जरा. आणि हा मगाशी ऊन होतं. अशा वातावरणात प्रवास करायची पण मजा वेगळीच असते. आता मी पोचतो चिंचघर पुलाजवळ. आमच्या गावचा इकडे रस्ता संपतो आणि फाटा लागतो. राईट साईडला गेलो की केळशी, आंजर्ले, दापोली जाण्यासाठी रस्ता आहे. आपण इथून आता राईट घेऊया. केळशी दालदोडी आणि पुढे सगळं बाजारपेठ लागेल आता.
केळशीचा पिंपळपार आहे आणि इथेच हॉटेल आहे नाश्ता करण्यासाठी चिमणांचा, तिकडे जावा नाश्ता करायला जरा. आणि इथेपर्यंत आम्हाला वाजलेत 11. इथून नाश्ता करून नंतर पुढे डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊया. आम्ही आलो नाश्ता करायला, प्रांजूच्या आवडीचा रस्सा वडा. आणि इकडे मामी बसलेत, तिकडे मामा वगैरे बसलेत.
रसावडा नाश्ता.
केळशीत नाश्ता केलाय आणि आम्ही इथे चाललोय बाटीवरून पुढे. तर आता आपण आहोत उट्टंबर आडे ब्रिजवरती आणि उजव्या साईडला बघताय ना मस्त विहंगम नजारा, पाण्याला ओटी आहे आणि ब्रिजचं नवीन काम झालंय, कलर पण झालाय, म्हणजे जरा रंगरंगोटी डागडुगी झाले. आता आम्ही पोचतोय पाडलेमध्ये, पण सुंदर आहे गाव. रस्त्याला दुतर्फा मस्त एकदम हिरवळ आहे एकदम. आणि आंजर्ले पोचायच्या अगोदरचा हा व्ह्यू आहे, पूर्ण कोस्टल रूट आहे हा. कधीतरी कोस्टल रूट बाईक राईड करूया आपण. आम्ही पोचलोय कड्यावरचा गणपती आंजर्ले देवस्थानच्या परिसरात. गाडी लावली इकडे. प्रज्ञूला आलाय झोप. आज पर्यटक खूप आलेत, आज शनिवारचा दिवस आहे ना, मधल्या दिवशी गर्दी तशी कमी असते आणि असा सुट्ट्या आहेत आता मुलांना. तर या इकडे घेऊया ओटी वगैरे. काय मेन गेट आहे इकडे, मस्त रानमेवा कोकणी मेवा याचे दुकान आहेत. म्हणजे तिथे मस्त कोकम सरबत घेऊया थंडगार, आणि इकडे देवासाठी ओटी घेऊया आणि नंतर मग खाऊ घ्यायचं ना प्रांजूला.
हा.
प्रज्ञू बोलते बॉल घेऊया तिकडे पाण्यात खेळायला. तर आम्ही जरा थंडगार होऊया. शिगवण काकी
आपण हे काय फणस आहे?
आणि हा सगळे बसलेत निवांत, जरा थंडगार होऊया. प्रज्ञू चिमालेला का गाडीमध्ये? हे प्रज्ञू, गर्दी किती आहे, पर्यटक खूप आलेत.
हा, बरीच गर्दी आहे.
गर्दी बघ किती आहे. एरवी आम्ही असं येतो ना मधल्या दिवशी कोण नसतं.
हा.
हा खूप आहे गर्दी आज. मला वाटतं आतमध्ये लाईन आहे का? गारेगार सरबत घ्या, कोकम सरबत पांजू घे. मस्त बनवलं आहे आणि आतमध्ये मंदिर पण खूप सुंदर आहे.
दर्शन झालेलं आहे. लाईन होती पण एक 10 मिनटं संपली, पण दर्शन झालेलं आहे जवळ. आणि आता मस्त आजूबाजूचा परिसर फ्री आहे. इकडे एक शंकराचं मंदिर आहे तिथे, पुढे पाऊल आहे गणपती बाप्पाचा, तिकडे जावा. पाणी वगैरे प्यायचं तर पाणी पिऊन घ्या इकडे. बघा प्रांजू, थंड पाणी प्यायला इकडे. इकडे एक तलाव आहे, पण आता पूर्ण पाणी आटलं आहे, ऑलमोस्ट खाली गेलं आहे पाणी. आणि ते एरवी असतं पाणी, पण बारमाही पाणी असतं, थोडं तरी पाणी असतं शेवटपर्यंत. खाली एकदम तळाला गेलं आहे, कासव असतात त्यात. त्या साईडला एक शिवमंदिर आहे, तिथे पण दर्शन घेऊया. मंदिराच्या आवारामध्ये भरपूर सारे भक्तांची गर्दी झाली आहे आणि प्रत्येक सीझनमध्ये खास करून सुट्ट्यांमध्ये बरेच मंडळी भक्त भाविक दर्शन घेण्यासाठी कड्यावरचा गणपती आंजर्ले इकडे येत असतात. आणि आजूबाजूचा परिसर मस्त हिरवळ आहे. आता बगीचा पण केला छान, पण चांगलं मेंटेन ठेवलं आहे आता इकडे. काय फिरते काय भिंगरी तुझी? खेळणी बिळणी झाली घेऊन प्रांजूला पौर्णिमेमध्ये खेळायला. आम्ही चाललो आता कड्यावरचा गणपती बाप्पाचे पाऊल आहे तिकडे आणि असं टेकडी होते, तिथून हवा आणि आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य नजारा बघायला मिळतो. हा हा हा, एक नंबर विहंगम नजारा, जबरदस्त मस्त वाटतं. इथून पूर्ण 360 डिग्री काय पूर्ण परिसर दिसतो इथला. तिकडे मंदिर झाल्यावरती तिथून आम्ही चालत चालत आलो खाली आणि हवा सुटले मस्त गारे गारे. एक नंबर भिंगरी भिंगरी, थांब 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 थांब, भिंगरी भिंगरी, एक नंबर भिंगरी, भिंगरी के साथ फोटो, भिंगरी सोबत फोटो काढूया आपण. तू थांब थांब, सरळ सरळ सरळ, हा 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 हा, आले आले आले. चला मस्त सगळेजण फॅमिली सकट.
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटलं नाही? कसं वाटलं? आता आपण जाऊया कुठे माहिती आहे का?
कड्यावरचा गणपती बघितला नव्हता मी.
कड्याचा गणपती बघितला काही नाही. आलेलो आहे आंजर्लेमध्ये अमोल त्यांच्या गेस्ट हाऊसला परत एकदा भेट.
परत एकदा भेट.
आणि दुपारची वेळ आहे सध्या, पर्यटक खूप आहेत दादा ना, फुल फुल ना एकदम, आणि फुरसत नाही कुठे जायला, फुरसत नाही.
आज 2 दिवस काय,
आणि थंड करत आणि पेय आणले, सरबत, कोकम सरबत, या पिऊया.
सरबत आणलं.
आणि बाकी सगळे मेंबर गेले फ्रेश व्हायला वरती. तर म्हटलं जरा जाऊया, कारण दुपारचं आत्ता 1:30-2 वाजता एवढी गरमी वाढली ना की विचारू नका. आणि म्हटलं जरा बाहेर उन्हात फिरण्यापेक्षा जरा 10-15-20 मिनटं थांबू इकडे, रेस्ट करू. नंतर मग आम्ही जाणार आहोत बायपासला. वरून व्ह्यू चांगला दिसतो ना, सनसेट मस्त दिसला असता, पण आपल्याला लेट होईल. नेक्स्ट टाइम दादा म्हटलं की तरी या पावसात निवांत, तेव्हा जाऊया फिशिंग करायला ना, 2 दिवस जाऊया कुठेतरी.
2 दिवस या मस्त एन्जॉय करू.
चला आता निघतो आम्ही इथून, परतीचा प्रवास आहे. दादांना भेटू लवकरच. आणि वहिनी पण आहे तिकडे, बऱ्याच दिवसानंतर भेट झाले पुन्हा.
हो.
सगळ्यांना भेटून छान वाटलं. म्हणजे फॅमिली, दादांच्या फॅमिलीला पहिल्यांदाच भेटले तसे, कारण मी आलेलो मागे, तर यांची सगळ्यांची भेट पहिल्यांदाच आहे. तर या तुम्ही पण कधी आमच्या गावी आंबोलीत.
हो, नक्की येऊ.
चला thank you दादा, चला भेटू.
चला आता निघ.
हो, भेटू भेटू परत.
हो नक्कीच.
आम्ही आंजर्ल्यात आता आंजर्ल्याच्या पुलावरून चाललोय पुढे. आपण बीचवर आलो डायरेक्ट.
बीचवर आलो.
आता इथे डोंगरावरून डायरेक्ट पाण्यात उडी मारायची.
हा, <laughs> बीचवर आलो. चल हे पांच बघा ये बीच. कुठे आलो आता आपण? बाबा
बीचला.
बघ कुठे आलो
डेंजर. बापरे,
मी जाऊ?
कुठे जाऊ? ते तुला सांभाळायला लागेल आम्हाला पहिली. जाऊ काय?
मला जायचं पाण्यात.
इथं कुठे पाण्यात जायचं? दुसऱ्या पाण्यात जाऊ आपण. इथं बघा ये.
बघितलं, पेटी बोलते ना ही.
हाय बाबू, बाबू
ए इकडे ये.
गरमी होते, गरमी होते.
इकडे बघ, इकडे बघ. हा काय हाय.
नाव सांग बाबू, तुझं नाव सांग.
अभंग.
अभंग, मस्त नाव आहे, मस्त नाव आहे.
अभंग नाव आहे.
आम्ही आता आलोय दिन्याच्या घरी. काकींचं हॉटेल आहे. आम्ही त्यांना ऑर्डर दिली जेवणाची.
हा
आम्हाला 3 सव्वा 3 झालेत. बसूया वरती, डायरेक्ट वर बसूया
वरती टेरेस वरती.
खरंच
हवेशीर.
हा, हवेशीर मस्त एकदम.
केळशी झालो आता, काय घरी पोहोचल्यासारखं झालंय.
हो.
लय गेलो लांब फिरून आलोय.
काय मग कसा वाटला प्रवास?
हो, मस्त.
खूप मस्त एकदम.
हो.
हा ना.
छान वाटलं.
जास्त काय लांब नाही, जवळ
नाही, जवळचीच पिकनिक झाली.
नाही.
जवळची पिकनिक झाली.
हो.
आणि प्रज्ञू प्रांजू वाट बघतात पाण्यात कधी जायला पाहिजे. चला या जेवायला. मस्त मेजवानी बसलेत सगळे.
हा, जेवायला या सगळ्यांनी.
जेवणाचा आस्वाद घेताना प्रज्ञू सगळेजण आणि दिनेश हे घर त्यांच्या वरच्या आम्ही टॅरेसवरती बसलोय.
हा.
दिनेला ऑर्डर दिलेली अगोदरच आणि मस्त वाटलं. काकी सगळे एकत्र मिळून त्यांचा व्यवसाय आहे, वडापाव आणि पाणीपुरी, मिसळ, सगळा नाश्ता मिळतो.
वडापाव, मिसळ, नाश्ता सर्व सोय.
केळशीतला मिसळांचं हे ते दुकान आहे तिथे, त्यांचं एक घर. तर त्यांचा नंबर देतो, तुम्ही कधी फिरायला इकडे याल ना तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
जेवणाची उत्तम सोय होईल.
जेवणाची सगळे ऑर्डर घेतात ते आणि सोयीनुसार तुम्हाला हवं ते बनवून देतील सगळं. केळशीतलं एकदम छान जेवण बनवणार आहे हे कुटुंब आहे मिसाळ आणि ते काका वगैरे सगळे एकत्र त्यांचा व्यवसाय, जुना व्यवसाय आहे हॉटेलचा.
ते दिन्याचं घर आहे, आपला मित्र. काकी जेवणाच्या ऑर्डर घेतात. तुम्ही पण कधी आला तर त्यांच्याकडे ऑर्डर देऊ शकता. आम्ही मस्त आता जेवण केलं आहे आणि चाललं बीचवर. इथूनच दापोली रस्ता आहे असा शॉर्टकट. आणि इकडे महालक्ष्मी देवीचं मंदिर पण आहे. येऊ सेपरेट काहीतरी केळशी फिरायला परत. तर चला बीचवर जाऊया, पोरांना आंघोळ करायची, पाण्यात भिजायचं आहे. केळशीतला मस्त हा रस्ता, बापोळीकडे जाण्याचा रस्ता आहे. पूर्ण हिरवळ असते हिरवी 12ही महिने इकडे. पक्ष्यांचा किलबिलाट असतो सकाळ संध्याकाळचा. बुलबुल पक्षी रस्त्यावर आलेत. कासव महोत्सव असतो इकडे.
हा ती पेटी हे वाटत टोपल्याखाली झाकून ठेवलं नाही, टोपल्याखाली काय.
काय आहे हां, त्या साईडला बघताय कासव ऑलिव्ह रिडले इथे पण येतात अंडी घालायला. त्याचा इकडे फलक लागला बघा महाराष्ट्र शासनाचा वन विभागाकडून असं बोर्ड लावलाय. आणि इथे ते मागे तर खूप अगदी 100-100 150-150 कासवांची पिल्लं सोडलेली इथून. आता नाही आहेत मला वाटतं, संपलेत. हा सीझन संपला त्यांचा आता. अगदी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापासून सुरुवात होते. तर तुम्ही इथे येऊन ते बघू शकतात. पर्यटक भरपूर येतात इकडे. आणि आम्ही आता आलो ह्या साईडला बापवाड. इथून बाहेर आल्यानंतर असा व्ह्यू आहे. पोपेटीची झाड आहेत, पोपेटी. पूर्वी दादामध्ये कीड लागली ना दाढीमध्ये की हे पोपेटी वापरायची, ते आता कुठे दिसत नाही. पूर्वी आमच्या गावात असायची सहज मिळायची, आता इकडे दिसत पण नाही पोपेटी. त्या साईडला बघता केळशीचा बीच केवढा खूप मोठा आहे. तो डायरा बोलतात तिकडे. त्या साईडला तिकडे याकूब बाबा यांचा दर्गा पण आहे. आणि त्या साईडला खडपात जाऊन मस्त रॉडने फिशिंग करतात भरपूर सारी मंडळी. आणि आमच्याकडचा तो परिसर तिकडे त्या साईडला खास करून मेन एंट्री तिथे आहे बीचची. पण आम्ही या साईडने आलो ना तर हा मस्त इकडून पण मस्त एंट्री आहे. प्रज्ञूला जायचं पाण्यात, कपडे आणलेत काय? चला कपडे चेंज करा पहिले, जास्त लांब नाही जायचं, जवळच.
नाही जाणार. मजाच मजा प्रांजू दीदीची, पतू दादाची मजाच मजा. आली मोठी लाट.
चला बीचवरती मुलांनी मस्त एन्जॉय केले, पाण्यात भिजले. आणि आम्ही तर भिजणार होतो पण आम्ही प्लॅन कॅन्सल केला भिजायचा, कारण पुळणीमध्ये खूप लाल माती होती.
फुलं माती येते तुझ्या अंगात.
पुळण हा एकदम अशी लाल माती आहे, एकदम व्हाईट सँड नाही आहे.
आई ह्याच्या चप्पल घाला ह्याला.
चला रिटर्न आता डायरेक्ट इथून घरी. चलो नॉनस्टॉप.
फोन केला तुला मी. हा.
हां चला बसून घ्या निवांत. पिकनिक झाले, वन डे पिकनिक, एक दिवसाचे पिकनिक झाले आपले. इथून आता घरी जायचं आम्हाला.
संध्याकाळचे 5 वाजता आहेत, 1 तास लागेल नाही जरा, पाऊण तास 1 तास जाईल. चला आमच्या गावावरून पूर्ण फेरा मारून जायचा. इथे जर ब्रिज झाला असता तर 5 मिनिटात गेलो असतो, 5 मिनिटात घरी. ब्रिजचं काम रखडलं म्हणून, नाही तर आम्हाला पूर्ण असं चिंचगड वगैरे फेरा मारून जायला लागतो तिकडे. जवळजवळ 17 किलोमीटर होतं, नाही तर असं 3-4 किलोमीटरमध्ये आमच्या घरी गेलो असतो. एवढं जवळ आहे, तेव्हा मजा येईल ना, कधी पण येऊ शकतो तेव्हा केळशीत.
एवढाच आहे पाणी.
चला अजय कसा वाटला?
मस्त मजा.
मस्त मजा आली.
मजा आली ना?
दुपारपर्यंत कंटाळा आलेला जास्त करून. आत्ता इथे बीचवर मस्त वाटतंय.
बीचवर जरा हवा गारगार मस्त वाटला. चलो आता घरी आले.
संपला पाणी.
पदू आमचा बसतोय गाडीवर, चालवते कोण गाडी? तू चालव ना कधी गाडी?
आता.
आता एवढी मोठी गाडी चालवशील तो कशी चालवशील?
चला चला आता चला.
आमच्या गावचा रस्ता आणि 5:30 वाजून गेलेले आहेत. फायनली आपला परतीचा प्रवास सुरू झाला आहे आणि काही अंतरावरतीच आमचा आता घर आहे. आमच्या गावाजवळचा कोलबी प्रकल्प, त्यातले काढले कोलबी जिवंत आहेत ना
जिवंत.
या पण सगळ्या कोलब्याच आहेत. पुरा कोलबीचा माल खचाखच भरले, पिंपोच्या पिंपो. आज माल त्यांचा काढतायत. हा मोठा पॉन्ड आहे आणि इकडे सगळा माल चाललाय ना, मुंबईत जाणार ना सगळा.
ए बस बस झाली.
झाले असेल.
दोन जास्ती किलोला.
<laughs>
वजन करून बघ ना, खोटं वाटतं बघ ना बघ.
एकदम कट टू कट मध्ये येणार.
हे नाही, टेर करायला लागेल, झिरो नाही ना.
हे सेट आहेत,
दोन कोलबी एक्स्ट्रा.
हे मॅनेजर आहेत
नाही पण मग तुझी लुंगी घालून ये जा, कोली आहे तर.
रितेश दादा आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबात आहे, सगळे येतात इकडे. त्यांचा हा इकडे पॉन्ड आहे मस्त. मग आता सध्या तुम्ही एकटेच आहेत, बाकी
हो, हा काय तेजस
अजय तुम्ही तेजस आणि
आणि जिग्नेश मनुभाव.
जिग्नेश आहे, मनी बाबा का इकडेच आहेत, आणि वैभव सेठ कोंबडीवाले, कोंबडीवाले कोलब्यात कोलब्या नुसत्या. पदूने घेतली कोलबी बनवायला घरी. इकडे जिवंत कोळंबी असते, ती फ्रीजमध्ये याच्यामध्ये बर्फात टाकून तिला मारली जाते आणि नंतर मग ती फ्रीज याच्यामध्ये मोठ्या अशा छोट्या टेम्पोमध्ये फ्रीजमध्ये ह्याच्यामध्ये बर्फात टाकून निघणार मुंबईला.
ही बघा जिवंत आहे.
किती ट्रे भरले आतापर्यंत? हा पूर्ण भरलेला आहे ना माल? किती ट्रे बसतील याच्यामध्ये? 44 ट्रे बसतात ना पूर्ण असे, थोडे मोठे मोठे ट्रे बसतात. किती टन असतो तरी? किती टन जातं माल ह्यात? 1.5 टन जातं ना? 1.5 टनाची कोळंबी जाते एका टेम्पोत. असे जवळजवळ 4-5 टेम्पो असे भरणार, नाही 10 एक टन असतं माल काहीतरी एका टायमाला काढतात. एवढा मोठा पॉन्ड आहे ते. याच्यापेक्षा साईज पण मोठी होते ना.
चला फायनली पोचलो आहे गावात. संध्याकाळचे वाजले 6. कोलबी प्रकल्पाच्या इथे गेलेलो, कारण कोलबी काढले रितेश दाने, ती कोलबी घेतली मस्त 1 किलो.
पिशव्या घे.
आणि चलो घरी.
चला.
आमचा इथे ट्रिप समाप्त होते आणि जाऊया घरी आता.
मस्त वाटली ट्रिप, फॅमिली ट्रिप भारी वाटली, मजा आली सगळ्यांना घेऊन, मस्त वाटलं, एन्जॉय केलं सगळ्यांनी ना.
सगळ्यांना घेऊन मस्त वाटलं. मजा
आजा, मजा आली की नाही?
पाण्या बिण्या जाऊन आलो,
पकड पकड.
चला नेक्स्ट ट्रिप पण करू कुठेतरी
जाऊया
घेतले मुसली घेतले.
लवकर.
कधीतरी नेक्स्ट टाइम. तर मंडळी आता घरी आलेलो आहोत, मस्त फ्रेश होऊन. आता आजचा आमचा खऱ्या अर्थाने जो पूर्ण दिवसभराचा पिकनिकचा व्हिडिओ आहे तो खऱ्या अर्थाने इकडे आम्ही संपवतोय. खूप फिरलो, म्हणजे सगळ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये शूट नाही झाल्यात, पण बॅकग्राऊंडला खूप सारी मजा आमची झालेली आहे. खूप मस्त वाटलं. आणि खास करून गावाला नंतर आपल्या नवीन गाडीतून प्रवास करून असं पहिल्यांदा तिकडे गेलो होतो, कारण जास्त अजून कुठे गेलेलो नाही. तर आता लवकरच 2-3 दिवसानंतर पनवेलला जायचं आहे, मुलांच्या शाळेची सगळी तयारी करायची आहे. तुम्हाला गावाकडचे अजून काही व्हिडिओ येतील याच्यानंतर पण, पण ते आम्ही शूट केलेले आहे सगळे बॅक टू बॅक असे येत राहतील. पण आम्ही पनवेलला तोपर्यंत आलेलो असो. दिवसभर फिरलेलो आहे आणि फिरल्यानंतर मग तिकडे मुलांनी खूप एन्जॉय केला. बीचवर गेलो, आंजर्लेला गेलो, तिकडे आपले मित्रमंडळी भेटले आणि आमची गावाकडची सगळी माणसं आहेत, जवळपासचीच ठिकाणं आहेत, आमच्या गावापासून अगदी जवळची ठिकाणं आहेत सगळी. तर बरेचसे सबस्क्राईब मंडळी पण कधी ह्या साईडला आल्यानंतर आम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात, पण आमचा कॉन्टॅक्ट होत नाही, कारण की गावाला रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांची इच्छा असते परंतु यायला जमत नसेल, पण आमचे पण काही असे शेड्यूल असतात तिकडे तिकडे फिरायचे. तर भेटू कधी ना कधीतरी, असे काही ना काहीतरी मंडळी डायरेक्ट गावी पण येत असतात, भेटतात आणि चांगलं वाटतं. तर तुम्हाला असेच गावाकडचे नवीन व्हिडिओ दाखवेन पावसाळ्यातले सुद्धा. सो असंच सपोर्ट करत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, see you.
Bye bye. Bye.